Good morning सगळ्यांना, मी Atul Gaikwad. आजचा ब्लॉग बनवायचा उद्देश हाय, मी आत्ता चालू आहे सकाळ सकाळ वॉकिंगला आणि वॉकिंगला चालू असताना चालत चालत मला रस्त्याच्या कडाला एक असं दिसलं की माणसं एन्जॉय करतात. एन्जॉय करतात, कधी करतात? जेव्हा त्याला मोकळा वेळ असेल तेव्हा एन्जॉय करतात. पण काय काय एन्जॉय अशी करतात, आपल्या दररोजच्या रेग्युलर कामातून सुद्धा ते एन्जॉय करायचं बघतात. तर असाच आता एक एन्जॉय करताना एक माणूस मला दिसला. तर तो एन्जॉय कसा करतोय बघा. ड्रिंक त्यानं घेतली, पण आता 6:30 वाजल्या सकाळच्या, 6:30लाच रस्त्यावरती असा लोळतोय गडबड गडबड. म्हणजे त्यानं कसला एन्जॉय केला बघा, विचार करा. तुम्हाला मी दाखवतोय आता. चला, 6:30 वाजताच टांगापलटी केली, म्हणजे कमाल बघा त्याची एन्जॉय करणाराची. आता मी तुम्हाला दाखवतो पुढच्या कॅमेऱ्यानं. चला मित्रांनो, दिसतंय तुम्हाला, मी आता रस्त्यानं चाललो आहे आणि चालू असतानाच रस्त्याच्या कडालाच बघा ह्यांचं नियोजन कसं झालं आहे. ए ए ए, का झोपलंय? झोपलंय का? अरे झोपलंच का?
कोण आहे तुम्ही?
जायचंय कुठं? हां, अरे आत्ता सकाळच्या 6:30 वाजल्या, पिऊन पडलेला का? कुठं जायचंय? हां, जायचंय कुठे?
तुम्हाला कोणी म्हणलं आहे का?
6:30 वाजल्यात आणि इकडं साईडला तरी झोप, वाहनं येतात. इकडे साईडला झोप, साईडला झोप. चाल का इकडं? वाहनं येतात. ही रस्ता दिसतोय का तुम्हाला? ही बघा रस्ता, मोठा रस्ता आहे सगळा. ह्या
मला कोणी म्हणलं आहे का?
ह्या बाजूला झोपा तुम्ही, झोपा निवांत. चप्पला इकडे गेलेत, हे असे आहेत. बघितलं मित्रांनो, 6:30 वाजले सकाळच्या, मी वॉकिंगला चाललो आहे आणि 6:30लाच ह्या जो काही कोणी असेल तो पिणारा, त्याला म्हणलं बाबा साईडला झोप. म्हटलं कमीत कमी तो जागा तरी आहे का बघावं का, अति प्रमाणात घेतली पण आहे तो जागा. बोलला मलाच, म्हणला तुम्ही कोण आहेत? आता काय, आता पिणाऱ्याला आपण काय बोलावं? कोण आहेत म्हणल्यावर आता आपण तरी कसं सांगणार कोण आहेत? त्याचा म्हणण्याचा उद्देश बरोबर आहे. प्रत्येकाला स्वातंत्र्य दिले आणि प्रत्येकजण स्वातंत्र्य आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने स्वातंत्र्य जगतोय. आता ह्याचं स्वातंत्र्य दारू पिऊन कसलं आहे काय माहिती आता. बघा, स्वतःची लाईफ अशी बरबाद करू नका. पिऊन मौज मजा करण्यापेक्षा खाऊन मौज मजा करा. काजू, बदाम, पिस्ता हे खा, पण पिण्यात काय अर्थ नाही. आता विचार करा, तो कधी झोपला असेल, कधी त्याने हे केलं असेल, तो खर्च किती होतोय, दारूला पैसे वेस्ट किती जात आहेत. एवढं पैसे वेस्ट जात असताना घर प्रपंच कसा चालवायचा, हे असे आहेत, अशी लोक आहेत. तर काय सांगणार अशा लोकांबद्दल, काय सांगणार? म्हणजे स्वतःचं जीवन, स्वतःची लहान बाळं, बायको, हे सगळे. काही बायका काम करत नाहीत, काही बायका काम करतात. परंतु जर नवरा बायको दोघं काम करत असतील तर नवरा जर नुसता असं पिण्यात जर पैसे उधळत असेल तर फक्त बायकोच्या जीवावरती संसार चालतो. आणि फक्त नवराच काम करत असेल आणि बायको जर करत असेल तर हा नवरा जर पिणार असेल तर पिणारा नवरा हा घर प्रपंच कसा चालवेल ह्याचा विचार तुम्ही करा. आता हा सकाळ सकाळ पिऊन पडलेला आहे, तुम्हाला दिसला असेल. तर शक्यतो मित्रांनो, दारूच्या कुणीही आहारी जाऊ नका. घरातलं काय मानसिक टेन्शन असेल, कुठं काय असेल, काही मित्रांच्या संगतीनं काही जण दारू प्यायचा प्रयत्न करतात. आज थोडी घेऊ, उद्या थोडी घेऊ, असं म्हणत म्हणत मी कधीतरी घेतो, असं म्हणत म्हणत लोक कितीतरी दारू पितात. पण दारू पिण्यानं खरंच आयुष्यात खूप मोठा लॉस आहे, शरीराचं खूप मोठं नुकसान आहे. <clears throat> त्याच्यामुळं शक्यतो दारू कोणी प्यायचा प्रयत्न करू नका. आत्ता मी बघितलं, तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर हा कसा लोळतोय. म्हणजे 6:30च्या दरम्यान हा जर एवढा नाईट असेल माणूस तर विचार करा, तो रात्रभर असाच पेत बसला असेल आणि सकाळ सकाळ त्याने कधी जाऊन पिला असेल. त्याच्यामुळे शक्यतो दारूपासून लांब राहा आणि आपलं स्वतःचं जीवन चांगलं जगा. दारू पिण्यामुळे शक्यतो घरात सारखी भांडणं तणणं आणि माणूस कुठलंही घरातलं म्हणजे सुखी वातावरण जे म्हणतो आपण, ते सुखी वातावरण कधीही राहत नाही. घरामध्ये सारखे भांडणं होतात आणि <clears throat> पैशाची ताणाताण जी होते ती फक्त दारूमुळे होते, कारण एवढ्या महागड्या दारू असतात. दारू पिणं म्हणजे शरीराला चांगलं नाही, त्याने लिव्हर पण खराब होतात, हे सगळ्यांना माहिती आहे. सगळ्या गोष्टी दारूपासून होतात हे माहिती असतानासुद्धा माणूस दारू प्यायचं सोडत नाही. त्याच्यामुळं शक्यतो लांब राहा आणि त्या दारूच्या नादाला लागू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.